नमस्कार, Spruha's Recipe आपलं स्वागत आहे. चला तर मग आज आपण खव्यापासून गुलाबजाम बनवणार आहोत.
छान मस्त पाकामध्ये मुरलेले आहे आणि टेस्टलाही खूप छान झालेले आहे. तुम्ही बघू शकता हे आतही छान मस्त पाक मुरलेला आहे. अशा पद्धतीने हे गुलाबजाम आपले बनून तयार आहे.
तर बघा, गुलाबजाम बनवण्यासाठी मी इथे हे पाव किलो खवा घेतलेला आहे, म्हणजे अडीचशे ग्रॅम. इथे मी हे दहा ग्रॅम मैदा घेतलेला आहे त्यामध्ये घालण्यासाठी. इथे आपल्याला पाकामध्ये घालण्यासाठी ही वेलची पावडर बनवलेली आहे, ती घेतलेली आहे. आणि इथे मी ही सहाशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. आणि इथे हे एक ग्लास भरून मी पाणी घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला पाक बनवण्यास मदत होईल. चला तर मग आता आपण हा पाक बनवून घेऊया. आपल्याला हा गुलाबजामसाठी लागणारा पाक थोडासा पातळ पाहिजे असतो, खूप दाटसर पाक इथे गुलाबजामसाठी चालत नाही, कारण गुलाबजामला ॲब्झॉर्ब करण्यासाठी थोडासा मीडियम कन्सिस्टन्सीचा पाक हवा असतो. तर बघा, पाक बनवताना आपल्याला हे साखर आणि पाणी एकसारखं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून ही साखर खाली लागणार नाही आणि पाक हा आपला एकदम व्यवस्थित बनून तयार होईल. मला इथे पाणी थोडंसं कमी वाट वाटत आहे, म्हणून मी इथे अजून एक ग्लास हा पाणी घालून घेतलेला आहे. कारण आपण जेव्हा हे खव्याचे गुलाबजाम बनवतो तर ते छान असे फ्लफी होतात, तर त्यासाठी आपल्याला पाक हा जास्त लागतो, म्हणून मी सहाशे ग्रॅम साखरेला दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. चला तर आता आपण इथे हे पीठ मळून घेणार आहोत. तर बघा, इथे मी हा खवा घेतलेला आहे, एकदम छान कन्सिस्टन्सीमध्ये आहे, त्याला किसून घेण्याची किंवा गरम करून घेण्याची गरज नाहीये. तर आता यात आपण हा जो मैदा घेतलेला आहे तो घालून घेणार आहे. अर्धा चमचा सोडा घालून घेणार आहे आणि आता हे आपण छान मिक्स करून घेणार आहोत.
तर बघा, तुम्ही बघू शकता इथे हे आपलं छान हे पीठ मळून तयार आहे. तर बघा, खूप मी दाटसरही मळलेलं नाहीये आणि खूप लूजही नाहीये. आपले छान हे गुलाबजामसाठी खवा मळून झालेला आहे. तर बघा, इथे आपल्या पाकालाही उकळी येत आहे, साखर छान विरघळलेली आहे, इथे चिकटपणा येईल असा पाक बनवून घ्यायचा आहे. तर बघा, आपण हा पाक जो आहे साखर विरघळल्यानंतर गॅस हा फुल फ्लेमवर ठेवायचा आहे, जेणेकरून यातलं जे पाणी आहे ते लवकर कमी होऊन आपल्याला छान साखरेच्या पाकाची कन्सिस्टन्सी लवकरात लवकर मिळेल. अजून दोन ते तीन मिनिट आपण याला शिजवून देणार आहोत.
तर बघा अशा पद्धतीने आपला हा पाक इथे झालेला आहे. आता हा पाक बनून तयार आहे. तर आता आपण यामध्ये ही जी वेलची पावडर घेतलेली होती ती घालून घेणार आहोत आणि गॅस बंद करणार, जेणेकरून हा पाक आपला थंड होईल आणि आपले गुलाबजाम झाले की आपण त्यामध्ये छान सोडणार आहोत. तर आता हा पाक थंड होण्यासाठी मी ठेवलेला आहे. इकडे आता आपलं हे पीठ छान भिजवून तयार आहे. तर आता आपण त्याचे छोटे छोटे गुलाबजाम बनवून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपले हे गुलाबजाम बनवून तयार आहे. तर आता मी इथे तेल तापवण्यासाठी ठेवणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मी इथे तेल तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला हे तेल फुल आचेवर न तापवता एकदम मंद आचेवर तापवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला गुलाबजाम छान आतून आणि बाहेरून तळला जाईल. तर बघा इथे आपलं हे तेल छान तापलेलं आहे. तर मी यामध्ये एक एक करून असे हे गुलाबजाम तेलामध्ये सोडत आहे. हे आपल्याला एकदम लो फ्लेमवर छान ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर बघा तुम्ही बघू शकता इथे मी आता हे खूप मंद आचेवर हे तळून घेत आहे. सात ते आठ गुलाबजाम एका वेळेस सोडायचे. तेल कमी असेल तर आपण कमी क्वांटिटीमध्ये सोडायचे, जेणेकरून ते छान तळलेही जातील. तर मी आता बघा यामध्ये सोडलेले होते कढईमध्ये, ते खूप खाली बसलेले होते. तर आता हे ऑटोमॅटिकली वरती छान तळण्यासाठी हलके होऊन वरती आलेले आहे. इथे छान आपला हा ब्राऊन कलर इथे यायला सुरुवातही झालेली आहे. मंद आचेवर हे गुलाबजाम तळण्याचं कारण काय की आतमधला जो आपला खवा असतो तो छान आपला तळून निघाला पाहिजे, म्हणून आपण हे छान मंद आचेवरच तळून हे तळण्यासाठी तुपाचाही वापर करू शकता. मी ते तेलाचा वापर करत आहे. तुम्हाला तुपात आवडत असेल तर तुम्ही तुपामध्ये ही तळू शकता. तर बघा किती छान एकसारखा कलर येण्यास इथे सुरुवात झालेली आहे. तर बघा इथे छान आपले हे गुलाबजाम तळून तयार आहे. तर आता आपण हे एकदम सावकाश काढून घेणार आहोत. बघा किती छान कलर आलेला आहे, एकदम अप्रतिम दिसत आहे हे गुलाबजाम.
बघा तुम्ही इथे तळलेला गुलाबजाम आणि खव्याचा जो आधीचा गुलाबजाम आहे त्यामधला फरक बघू शकता. हे गुलाबजाम छान तळलेले गेलेले आहेत आणि आता आपण हे पाकात घालून घेणार आहोत.
आता आपण हे गुलाबजाम पाकामध्ये घालून घेणार आहोत.
हा आपला पाक जो होता बनवलेला तोही छान कोमट झालेला आहे, जेणेकरून यामध्ये गुलाबजाम छान छान मुरतील.
तर बघा अशा पद्धतीने आपले हे गुलाबजाम छान बनून तयार आहे. खव्याचे गुलाबजाम ही रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा.
बघू शकता इथे आपले हे गुलाबजाम छान पाकात मुरून तयार आहे. तर बघा किती छान मस्त पाकामध्ये मुरलेले आहे आणि टेस्टलाही खूप छान झालेले आहे. तर बघा तुम्ही बघू शकता हे आतही छान मस्त पाक मुरलेला आहे. अशा पद्धतीने हे गुलाबजाम आपले बनून तयार आहे.